इतक्या तातडीने शपथ घ्यायची गरज काय होती? शरद पवारांना आणि पवार कुटुंबाला या सगळ्या प्रक्रियेतनं बाहेर का ठेवलं? पटेल आणि तटकरेंनी अजित पवारांची राष्ट्रवादी आपल्या हातात घेतली. भाजपच्या साथीनं त्यांनी हे डावपेच आखले. आपली राजकीय पोळी त्यांनी भाजून घेतली. एक ना धड शंभर आरोप. सुनेत्रा पवारांनी तातडीने शपथ घेणं आणि या सगळ्या प्रक्रियेत प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरेंनी आक्रमकपणे समोर येणं या गोष्टींमुळे तटकरे आणि पटेल हे विरोधकांच्या निशाण्यावर आलेत. त्यांच्यावरती वेगवेगळे आरोप व्हायला लागलेत. पण खरंच यात तितकंच तथ्य आहे. कारण दुसरी बाजू अशी की या दोघांनी ना पवार गटातल्या कुठल्या नेत्याला अजितदादांच्या राष्ट्रवादीवर वरचढ ठरू दिलं ना आपल्या सोयीच्या नेत्याचा स्वतःचा उपमुख्यमंत्री म्हणून शपथविधी केला. या दोन्ही नेत्यांनी सुनेत्रा पवारांकडे सत्तेची सूत्र जातील याची काळजी घेतली. मग पटेल आणि तटकरे हे हिरो की विलन नेमकं काय समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. या दोन्ही नेत्यांवरती नेमके आरोप काय होत आहेत ते पहिल्यांदा पाहूयात. पहिला आरोप म्हणजे अजित पवारांनी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येईल अशी भूमिका घेतली होती. या प्रक्रियेत शरद पवारांच्या राष्ट्रवादीसोबत अजित पवार एकटेच बोलत होते. एकत्र यायचं ठरलं होतं, पण या दोन्ही नेत्यांना विलिनीकरण, शरद पवार गटाचा आपल्या पक्षात हस्तक्षेप नको होता. विलिनीकरण होऊ नये म्हणूनच या नेत्यांनी तातडीने सुनेत्रा पवारांना पुढे करून शपथविधीचा कार्यक्रम पूर्णत्वाला नेला. दुसरा आरोप म्हणजे पवार कुटुंबात या दोन्ही नेत्यांनी फूट घडवून आणली. अजित पवारांच्या निधनानंतर दोन्ही कुटुंब एकत्र येत होती, पण या नेत्यांनी त्यात मोडता घातला. पवार कुटुंबाने यावेळी निर्णय घ्यायला हवा होता, पण तसं या नेत्यांनी होऊन दिलं नाही. या उलट सुनेत्रा पवारांच्या शपथविधीमुळे पवार कुटुंबात कायमची फूट घडवून आणण्यात हे नेते यशस्वी ठरले. या दोन मुख्य आरोपांभोवतीच sunil tatkare आणि प्रफुल्ल पटेल विलन ठरवले जात आहेत हे निश्चित आहे. आता यामध्ये नेमकं किती तथ्य आहे हे समजून घेऊयात. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची फूट होण्यापूर्वी संपूर्ण पार्टी फुटेल पण प्रफुल्ल पटेल फुटणार नाहीत असं बोललं जात होतं. पण अजित पवारांनी वेगळी चूल मांडताच या पक्षामध्ये पहिला प्रवेश झाला तो प्रफुल्ल पटेलांचा. पटेल आणि तटकरे या दोन्ही नेत्यांनी अजितदादांना साथ दिली. अजित पवारांनी तटकरेंना प्रदेशाध्यक्ष पद दिलं तर पटेलांना पक्षाचा कार्याध्यक्ष केलं. निर्णय प्रक्रियेतली ही सगळ्यात महत्त्वाची पदं होती. राज्यामध्ये पक्षांची फाटाफूट होत असताना, राष्ट्रवादी देखील फुटली असताना पक्षाच्या कार्यकारिणीतलं सर्वोच्च पद या नेत्यांकडे देणं म्हणजे अजित पवारांचा या दोन्ही नेत्यांच्या निर्णय प्रक्रियेवर विश्वास होता हेच दाखवून देणारी ही गोष्ट. राष्ट्रवादी किंवा अजित पवार यांच्यापेक्षा या दोन्ही नेत्यांची निष्ठा ही भाजपसोबत आहे असा संशय अजित पवारांना असता तर या दोन्ही नेत्यांना निर्णय प्रक्रियेच्या सर्वोच्च स्थानावरती अजितदादांनी बसवलं नसतं. फूट झाल्यानंतर अजित पवारांनी छगन भुजबळांना सुद्धा महत्त्वाचं पद दिलं होतं, धनंजय मुंडेंना सुद्धा महत्त्वाचं पद दिलेलं, पण नव्या मंत्रिमंडळात अजितदादांनी भुजबळांना घेणं टाळलं. मुंडेंवरती आरोप होताच त्यांचा राजीनामा झाला. त्यानंतर त्यांनी संपूर्ण निर्णय प्रक्रियेपासून धनंजय मुंडेंना सुद्धा दूर ठेवलं.
अर्थात पुढे सुद्धा काही मतभेद निर्माण झालेच असते तर अजितदादांनी मुंडे आणि भुजबळांसोबत जे केलं तेच प्रफुल्ल पटेल आणि sunil tatkare यांच्यासोबत केलं असतं. पण कोणत्याही ठिकाणी अजित पवारांनी असं काहीच केलं नाही. याचाच अर्थ sunil tatkare असू देत किंवा प्रफुल्ल पटेल यांच्यावरती अजित पवारांचा व्यक्तिगत पातळीवरती विश्वास होता हे नक्की. पण मग sunil tatkare आणि प्रफुल्ल पटेल हे विलन कसे काय ठरवले जात आहेत? तर त्यासाठी आपण या दोन्ही नेत्यांवरती होणारे आरोप पाहूयात. पहिला आरोप होतोय तो म्हणजे या दोन्ही नेत्यांना विलिनीकरण नको होतं म्हणून सुनेत्रा पवारांना तात्काळ शपथ घ्यायला लावली. अर्थात विलिनीकरण हे सुनेत्रा पवारांच्या शपथविधीमुळे कसं थांबलं हे राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे नेते अजूनही स्पष्ट करू शकलेले नाहीयेत. सुनेत्रा पवारांच्या नेतृत्वात सुद्धा पवार गटाचं विलिनीकरण होऊ शकतंच, ते आज होईल किंवा उद्या होईल. सुनेत्रा पवारांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली म्हणून विलिनीकरण थांबलं असं म्हणता येत नाही. शरद पवार गटाचे नेते स्वतः शरद पवार विलिनीकरणाची चर्चा झाल्याचं तसं ठरल्याचं सांगायला लागलेत. पण आजही विलिनीकरण होणार होतं म्हणजे शरद पवार गट अजितदादांच्या राष्ट्रवादीसोबत सत्तेत येणार होता का? आणि तसं होतं तर म्हणजे शरद पवारांनी भाजपसोबत जाणं मान्य केलं होतं का? असं असेल तर जयंत पाटील, अमोल कोल्हे, सुप्रिया सुळे या प्रमुख नेत्यांनी भाजपसोबत सत्तेत विराजमान होण्याचं ठरवलं होतं का? अर्थात विलिनीकरणाचं ठरलेलं सांगत असताना आपण भाजपसोबत सत्तेत जाणार होतो यावरती स्पष्टपणे स्वतः शरद पवार आणि शरद पवार गटाचे नेते भूमिका घेत नाहीयेत. याचाच अर्थ राजकीय दृष्ट्या डॅमेज न होता हे नेते आपल्या सोयीने विलिनीकरणाची चर्चा झाल्या होत्या असे दावे करतायत असंच म्हणावं लागतं. आता यातला दुसरा महत्त्वाचा मुद्दा उपस्थित होतो तो म्हणजे पवार गटाचा नेमका विरोध कशाला आहे? सुनेत्रा पवारांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली त्याला की विलिनीकरणाची चर्चा थांबली त्याला? कारण पवार गटाच्या एकाही नेत्याने सुनेत्रा पवार उपमुख्यमंत्री व्हाव्यात, अजितदादांच्या जागेवरती त्यांनी विराजमान व्हावं असं विधान केलं नव्हतं. या उलट हे नेते सातत्याने फक्त विलिनीकरणाची चर्चा यावरतीच भर देत होते. म्हणजेच अगोदर विलिनीकरण करून सुनेत्रा पवारांच्या ऐवजी पवार गटातनं दुसरा चेहरा समोर आणायचा प्लॅन शरद पवार गटाचा होता का, असाही प्रश्न इथं उपस्थित राहतो. प्रफुल्ल पटेल आणि तटकरेंवर होणारा दुसरा आरोप म्हणजे या दोन्ही नेत्यांनी पवार कुटुंबात फूट पाडली. कुटुंब एक झालं असतं पण यांना ते नको होतं. खरं तर शरद पवार आणि पवार कुटुंबाला माहिती पडू न देता त्यांनी हा शपथविधी पार पाडला असा आरोप त्यांच्यावर होतोय. इथे सुद्धा काही महत्त्वाचे मुद्दे उपस्थित होतात. एकतर लोकसभा आणि विधानसभेच्या निकालानिमित्त पवार कुटुंबात उभी फूट पडली होती आणि हे सगळं अजितदादांच्या हयातीतच झालं होतं. महत्त्वाचं म्हणजे अजित पवारांचे सख्खे बंधू श्रीनिवास पवार हे अजितदादांच्या विरोधात गेलेले. पवार कुटुंबात फूट पडली होती, त्यामध्ये अजित पवार, सुनेत्रा पवार, पार्थ पवार आणि जय पवार हे चौकोनी कुटुंब एका बाजूला आणि सगळं पवार कुटुंब दुसऱ्या बाजूला असं चित्र पवार कुटुंबाच्या दुहीचं होतं.
शरद पवारांनी संपूर्ण कुटुंबाला आपल्या बाजूने ठेवण्यात यश मिळवलं होतं. अर्थात कौटुंबिक पातळीवरती अजित पवार एकटे पडले होते आणि त्यांच्या बाजूने त्यांची पत्नी, मुलं यांपलीकडे कुटुंबातला एकही सदस्य नव्हता. लोकसभा झाली पण विधानसभेला सुद्धा शरद पवारांनी हेच मतभेद कायम ठेवले होते. त्यांनी अजित पवारांच्या सख्या पुतण्यालाच अजितदादांच्या विरोधात विधानसभेला उभा केलं होतं. लोकसभेच्या निवडणुकीदरम्यान मूळचे पवार आणि बाहेरचे पवार असं म्हणत त्यांनी सुनेत्रा पवार यांच्यावरती जोरदार टीका सुद्धा केली होती. थोडक्यात पवार कुटुंबातले मतभेद हे टोकाचे होते आणि संपूर्ण कुटुंबाच्या प्रक्रियेत अजितदादा एकटे पडले होते. कुटुंबासोबत असणाऱ्या भावनिक नात्यामुळेच अजित पवार पक्षातनं कधी बाहेर जाणार नाहीत असा शरद पवारांचा आजवरचा अंदाज होता. याच गृहीत धरण्याच्या जाणीवेतनं अजितदादांना दोन हजार चार साली संधी असून सुद्धा शरद पवारांनी मुख्यमंत्री केलेलं नव्हतं. भाजपसोबत शपथविधी घेण्यासाठी सांगून परत बोलावण्यात आलं होतं. प्रदेश अध्यक्षपदाची त्यांची इच्छा डावलण्यात आली होती. थोडक्यात आजवर पक्षामध्ये अजित पवार हे नंबर आणण्यासाठी महत्त्वाचं ठरत होते, पण पद आणि अधिकार देण्याची वेळ आली की त्यांना मागे खेचलं जात होतं. आणि याच भावनेतनं अजित पवार शरद पवारांपासून दूर झाले होते आणि ते त्यांनी जाहीरपणे बोलून सुद्धा अनेक वेळा दाखवलं होतं. थोडक्यात आज जे दावे केले जात आहेत की कुटुंबाच्या पातळीवरती तो निर्णय व्हायला हवा होता, तर तो तसाच झाला असता का? कारण अजित पवारांच्या मृत्यूनंतर सुनेत्रा पवारांनी त्यांची जागा घ्यावी असं विधान ना पवार कुटुंबातल्या इतर सदस्यांकडनं आलं ना पवार गटाच्या नेत्यांकडनं. त्यामुळेच कुटुंबात हा निर्णय घेण्याची वेळ आली असती तर पुन्हा एकदा सुनेत्रा पवारांवरती एकटं पडण्याची वेळ आली असती आणि शरद पवारांनी राष्ट्रवादी अजित पवार गट ॲक्वायर करून टाकला असता. सुनेत्रा पवारांना राजकीय अनुभव नाहीये, भाजपवरती कंट्रोल ठेवण्यासाठी आक्रमक नेतृत्वाची गरज आहे अशी मांडणी करत सुप्रिया सुळे, जयंत पाटील अशा नेत्यांच्या हातात पक्षाचं नेतृत्व गेलं असतं. अर्थात विलिनीकरणाची प्रक्रिया अजितदादांना जरी करायची असेल तरी त्यांना थोडीच आपल्या पक्षाच्या निर्णय प्रक्रियेचे अधिकार पुन्हा सुप्रिया सुळे किंवा जयंत पाटलांना द्यायचे असतील, पण कौटुंबिक बैठकीत हा उलटफेर निश्चितपणे घडला असता. पवार गटाच्या एकाही नेत्यानं सुनेत्रा पवारांच्या नेतृत्वात हे सगळं व्हावं असं विधान केलं नव्हतं. साहजिकच अजित पवारांच्या पश्चात संपूर्ण नियंत्रण मिळवण्याचं राजकारण या दोन्ही नेत्यांना उलटं फिरवणं आवश्यक ठरणार होतं. आता मुद्दा येतो तो म्हणजे हे सगळं जरी खरं म्हटलं तरी इतक्या तडकाफडकीने ही निर्णय प्रक्रिया करण्याची गरज काय होती? अजित पवारांच्या चितेची आग विझली पण नव्हती, पण तोपर्यंतच हा निर्णय का घेण्यात आला? तर शरद पवार गटाचे नेते लगोलाग विलिनीकरणाच्या चर्चा घडवून आणू लागले. कौटुंबिक पातळीवरती बैठक घेण्याचं नियोजन व्हायला लागलं आणि अजित पवारांच्या पश्चात पक्षावर नियंत्रण ठेवण्याचे डावपेच sunil tatkare आणि प्रफुल्ल पटेल या दोघांनी ओळखले.
आता राजीव गांधींच्या पश्चात सोनिया गांधी पुढे येऊ नयेत म्हणून शरद पवारांनी टाकलेले डावपेच पूर्वाश्रमीच्या या दोन सहकाऱ्यांनी ओळखले असंच म्हणावं लागेल. आणि त्यातूनच मग सुनेत्रा पवारांच्या शपथविधीचा निर्णय तडकाफडकीनं घेण्याचं ठरवण्यात आलं. हा निर्णय झाल्यानंतर मात्र पवार गटाची चलबिचल झाली. वास्तविक सुनेत्रा पवारांचं नेतृत्व मान्य करून आजही विलिनीकरणाची चर्चा ही होऊच शकते, पण चर्चा संपुष्टात आल्यासारखे पवार गटाचे नेते बोलत असल्यानं नक्कीच हेतूबाबत शंका उपस्थित होतीये. अर्थात हे सगळं पाहिल्यावर हिरो की विलन याचं उत्तर शोधताना sunil tatkare आणि प्रफुल्ल पटेल या अजित पवारांच्या सहकाऱ्यांनी अजित पवारांच्याच पत्नीकडे सगळी सूत्र राहतील यासाठीच डावपेच आखल्याचं दिसतं. तुम्हाला या सगळ्या संदर्भात काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.